शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करतो. तर शेतकरी मित्र, येत्या चार दिवसात म्हणजे एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस या चार पाच दिवसामध्ये पावसाचे जास्त वातावरण आणि सव्वीस ते सत्तावीस तारखेपासून पावसाचे प्रमाण कमी होणार आहे. ते चार पाच दिवस परत पावसाचे कमी प्रमाण होण्याचा अंदाज आहे. तरी आपण सध्या शेतातील काही कामे असतील आणि खूप जर अडचणीचे असतील तर करून घ्या, नसतर येत्या चार पाच दिवसात परत पाऊस वाढण्याचा अंदाज आहे. त्या टायमाला पाऊस शेतातील कामे करून घ्या. तर शेतकरी मित्र, सध्या अरबी समुद्रामध्ये खूप असे एक चक्राकार वारे तयार झाले, पावसाळी वातावरण तयार झाले आहे आणि ते चक्राकार दाब जो अरबी समुद्रामध्ये तयार झाला आहे त्याचा प्रभाव महाराष्ट्रावर होत आहे. ते वारे पूर्वेकडून तसेच आग्नेयकडून हे महाराष्ट्राच्या पृष्ठभागावर येत आहे. त्यामुळे पावसास एकदम अनुकूल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्यामुळे वातावरण हे येत्या चार पाच दिवस पाऊस हा जवळजवळ कसं पाहिला असता पणजी, रत्नागिरी, सांगली, सातारा, कोल्हापूर या ठिकाणी एकदम जोरदार होणार आहे. ते अति जोरदार होणार आहे. तसेच पुणे, नाशिक, मालेगाव, पालघर या ठिकाणी देखील एकदम जोरदार एकवीस तारखेला पाऊस होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ पाहिला असता बावीस तारखेला बावीस तारखेला देखील पावसाचे प्रमाण आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र काही ठिकाणी दिवसा राहणार आहे आणि काही ठिकाणी रात्रीचा पाऊस राहणार आहे. काही ज्या भागात दिवसा पाऊस पडला त्या भागात रात्री पाऊस पडणार आहे. तर हा काही पाव आपण बावीस तारखेला पाहता रत्नागिरी, दापोली, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे, मुंबई, पालघर, तसेच मालेगाव, नंदुरबार, जळगाव या ठिकाणी बावीस तारखेला एकदम तुफान असा पाऊस आहे. हा बावीस तारखेला एकच्या टायमाला पाऊस सुरू होणार आहे. तसेच एकच्या टायमाला अमरावती या भागामध्ये, नागपूर या भागामध्ये देखील पावसाचे प्रमाण राहणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, बावीस तारखेला हा पाऊस चार पाचच्या टायमाला संभाजीनगर, जळगाव, जालना, बीड, अहमदनगर, अकलूज, सातारा, सांगली या ठिकाणी पाचच्या टायमाला तुफान असा पाऊस होण्याचा अंदाज आहे बावीस तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो परत तेवीस तारखेला काही भागामध्ये तेवीस तारखेला अहमदनगर, संभाजीनगर, अकलूज, बीड, तसेच जळगाव, अकोला, अमरावती, पुसद, नांदेड, चंद्रपूर, नागपूर या ठिकाणी तीन चारच्या टायमाला पाऊस हा एकदम जोरदार राहणार आहे. आणि परत पाचच्या टायमाला नांदेड, अहमदनगर, बीड, लातूर, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, अकोला, बारामती, पंढरपूर या भागामध्ये तेवीस तारखेला पाचच्या टायमाला पाऊस आहे. म्हणजे पाऊस पाहिला असता तर शेतकरी मित्र रोज पाऊस भाग बदलत टप्प्याटप्प्याने पाऊस पडणार आहे. ज्या ठिकाणी पाऊस पडला नाही त्या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तर चोवीस तारखेला आपण पाहतात शेतकरी मित्र रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, मुंबई, पुणे, नाशिक या भागामध्ये देखील चांगला जोरदार पाऊस आहे. आणि चोवीस तारखेला जवळजवळ महाराष्ट्रात सर्व जिल्ह्यामध्ये पाऊस होण्याचा अंदाज आहे. तर आपण पाहू शकता एकदम जास्त पाऊस कुठे कोणत्या ठिकाणी पडणार? जळगाव, बीड, नांदेड, लातूर, सोलापूर, अकलूज या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस होणार आहे. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र नागपूर साईडला, विदर्भ साईडला, गोंदिया, कापसी या भागामध्ये देखील पाऊस होण्याचा अंदाज आहे. आणि हा पाऊस त्याच्या टायमाला चंद्रपूर या ठिकाणी देखील एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि रात्री देखील पाऊस हा विदर्भ साईडला जास्त राहण्याचा अंदाज आहे. बाकी इतर जिल्ह्यांमध्ये पाहिला असता बीड, लातूर या भागामध्ये थोडा पाऊस रात्रीचा राहणार आहे चोवीस तारखेला. आणि हाच पाऊस पंचवीस तारखेला शेतकरी शेतकरी मित्र विदर्भ साईडला आणि इकडं अकोला, अमरावती, खांडवा, खामगाव या ठिकाणी एकदम जोरदार असा पाऊस पंचवीस तारखेला राहणार आहे. तसेच चंद्रपूर, कापसी या ठिकाणी देखील पंचवीस तारखेला पावसाचा एकदम जोर जास्त जोर राहणार आहे. विदर्भ साईडला पंचवीस तारखेला एकदम पावसाचा जास्त जोर राहणार आहे. तसेच सोलापूर, लातूर या भागामध्ये देखील पंचवीस तारखेला पावसाचा जास्त जोर आहे जोर आहे. तसेच नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सातारा या ठिकाणी देखील पंचवीस तारखेला पावसाचा जोर राहणार आहे. आणि हा जोर पावसाचा जवळजवळ सव्वीस तारखेला थोडा कमी होण्याचा अंदाज आहे. परंतु सव्वीस तारखेला मुंबई, कोकण, रत्नागिरी तसेच पुणे, नाशिक या भागामध्ये जास्त राहणार आहे. आणि इतर ठिकाणी पाहिलं असता बाकी जिल्हा राज्यामध्ये बाकी जिल्ह्यात पावसाचे प्रमाण सव्वीस तारखेपासून खूप कमी होणार आहे. परंतु संभाजीनगर, जळगाव, नंदुरबार, खंडवा, अमरावती या भागामध्ये पावसाचे प्रमाण राहणार आहे सव्वीसला. आणि सत्तावीस तारखेपासून पावसाचे प्रमाण खूप कमी होणार आहे. सत्तावीस तारखेपासून शेतीतील कामे करण्यास पाऊस हा थोडे उघडीप देणार आहे. परंतु कोकण, मुंबई या भागामध्ये तसेच पुणे, सातारा, सांगली या भागामध्ये पाऊस राहणार आहे आणि विदर्भ साईडला काही पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्र सत्तावीस तारखेपासून जळगाव तसेच मुंबई, कोकण, रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये पाऊस राहणार आहे सत्तावीस अठ्ठावीस तारखेला. परंतु अहमदनगर, बीड, अकोला, सोलापूर, लातूर, नांदेड, पुसद या भागामध्ये तसेच मराठवाडा आणि बाकी इतर काही सोलापूर या जिल्ह्यामध्ये, मालेगाव, नाशिक या जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण सत्तावीस अठ्ठावीस तारखेपासून कमी राहण्याचा अंदाज आहे. तसेच विदर्भात देखील पावसाचे प्रमाण थोडे काही ठिकाणी कमी राहणार आहे. आणि इतर जिल्ह्यामध्ये वातावरण ढगाळ राहणार आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, हा पाऊस सव्वीस ते सत्तावीस तारखे सव्वीस तारखेपर्यंत पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि सत्तावीस तारखेपासून परत पाऊस हा थोडा उघडीपीचा राहणार आहे. तरी आपल्या शेतातील कामासाठी हा पाऊस उपयुक्त असा राहणार आहे उपयुक्त असा राहणार आहे. आणि तिथून पुढे शेतातील कामे करण्यासाठी पाऊस हा सत्तावीस तारखेपासून शेतकऱ्यांना दिलासादायक राहणार आहे शेतातील काम करा. तरी आपल्या चॅनल असेच रोज रोज नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.